चिमुकल्यांच्या मरणाची वाट पाहते का नगरपालिका? पालिकेने खोदला मौत का कुवा. taloda नगरपालिकेचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चर्चेत आलाय. अगदी पालिका कार्यालयाच्या मागील बाजूस अक्कलकुवा रोडवर भली मोठी गटार खोदून उघडी केली आहे. गटारीच्या पाण्याचा निचरा होण्यासाठी पुढे मार्ग देखील नाही. या ठिकाणी कायम वर्दळ असते. समोरच मराठी शाळा देखील आहे. नगरपालिकेने खोदून ठेवलेल्या खड्ड्यात कोणाचे जीव जाण्याची वाट पाहताय काय, असा सवाल रहिवासी करीत आहेत. पावसाचे पाणी गटारीच्या खड्ड्यात जाते, परंतु पुढे गटारच नाही. आठ ते दहा फुटाचा खड्डा मौत का कुवा बनला आहे. लहान मुले याच परिसरात वावरत असतात. एखादी दुर्घटना झाल्यावर पालिका प्रशासनाला जाग येईल का, असा संतप्त सवाल देखील नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. बांधकाम विभागाच्या डोळ्यांवर गांधारीची पट्टी कोणी बांधली? हा खड्डा म्हणजे चिमुकले तसेच नागरिकांच्या जीवाशी खेळ आहे. बांधकाम विभागाच्या हलगर्जीपणामुळे लोकांना जीव मुठीत धरून येथून मार्गक्रमण करावे लागत आहे. भला मोठा खड्डा खोदण्याचा हेतू काय, हा देखील विचार नागरिकांच्या मनात भेडसावत आहे. मोठी दुर्घटना टळावी यासाठी पालिका प्रशासनाने त्वरित खड्डा बुजवून नागरिकांच्या जीवाचे रक्षण करावे आणि आपली टेक्नॉलॉजी खड्ड्यातच विसर्जित करावी, अशी देखील चर्चा रंगली आहे.